सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती, पिकं, फळपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य शासनानं तातडीनं पावलं उचलत जिल्ह्यासाठी 846 कोटी 96 रुपये अनुदान मंजूर केला. मात्र ज्यांनी ॲग्रीस्टॅक प्रक्रिया पूर्ण केली आहे अशा शेतकऱ्यांना eKYC करण्याची गरज नाही. मात्र ज्यांच्याकडे ॲग्रीस्टॅक क्रमांक नाही त्यांना CSC सेंटरमध्ये जाऊन eKYC ची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. महाआघाडी सरकारसोबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबई आणि राज्यातील विविध जिल्ह्यात मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप केला आहे. तसेच सदोष मतदार याद्या दुरुस्त केल्याशिवाय निवडणूक घेऊ नयेत असं राज्य निवडणूक आयोगाला स्पष्ट केलं आहे. या दरम्यान नगर जिल्ह्यात निवडणूक विभागाकडून माहिती घेतली असता 2002 नंतर जिल्ह्यातील मतदार याद्यांचं पूर्ण परीक्षण झालेलं नसल्याचं सांगण्यात आलंय. या दरम्यान गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीपूर्वी मतदार याद्या तपासून घेतलेल्या आहेत. यात मयत व्यक्तींची नावं कमी करणं आणि नवमतदारांची नावं समाविष्ट करणं ही निरंतर प्रक्रिया सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. अनेक वर्षांपासूनचे भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते तसेच प्रदेश भाजप ओबीसीचे माजी उपाध्यक्ष प्रकाश चित्ते यांनी आपल्या सुमारे 200 कार्यकर्त्यांसोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते धनुष्य बाण असलेला हिंदुत्वाचा भगवा ध्वज हाती घेऊन शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर श्री चित्ते यांनी केलेल्या या राजकीय प्रवेशामुळे श्रीरामपुरातील अनेक राजकीय गणित बदलण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्य सरकारनं श्री क्षेत्र शनिशिंगणापूर येथील विश्वस्त मंडळ बरखास्त केल्यानं विश्वस्त मंडळानं न्यायालयात याचिका दाखल केली आहे. न्यायालयानं जैसे थे परिस्थिती ठेवण्याचा आदेश दिला. बँकेत सह्यांचे अधिकार विश्वस्त मंडळाकडे, कार्यालयीन अधिकार कार्यकारी समितीकडे असल्यानं कर्मचाऱ्यांचे पगार होत नसल्यानं सोमवारपासून कर्मचारी उपोषणाला बसणार असल्याचं समजतंय. जीवनात कोणत्याही समस्येला तोंड देण्याची धमक निर्माण करणारे शिक्षण भावी पिढीला देणं गरजेचं असल्याचं माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार यांनी सांगितलंय. पारनेर तालुक्यातील सुपा इथं सुमारे 2 ते 2.5 कोटी रुपये खर्चून बांधलेल्या रयत संकुलाच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत दळवी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील 5 सामन्यांची T20 मालिका 29 ऑक्टोबर पासून ऑस्ट्रेलियात सुरू होत आहे. या मालिकेपूर्वी भारतीय संघाचा T20 कर्णधार सूर्यकुमार यादव हा पत्नी दिविशा शेट्टी सोबत शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. दुपारच्या माध्यान्ह आरतीला उपस्थित राहून सूर्यकुमार यांनी साईबाबांच्या चरणी नमस्कार केला आणि आगामी मालिकेत यश मिळावं अशी प्रार्थना केली आहे. अहिल्यानगर जात पडताळणी समितीकडून सध्या कुणबी मराठा जात पडताळणी करणाऱ्या विद्यार्थ्यांची पिळवणूक होत असल्याची तक्रार विद्यार्थ्यांकडून होत आहे. रक्तनात्यामधील वडील, भाऊ, बहीण यांच्या पडताळणी होऊनही सध्याच्या अर्जदारांचे प्रकरणे रिजेक्ट केली जात आहेत. यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं शैक्षणिक भवितव्य धोक्यात आलंय. पैशाची सतत मागणी करीत विवाहित महिलेचा सासरी अहिल्यानगर इथं छळ करण्यात आला आहे. शबनम शाहरुख शेख असं विवाहितेचं नाव आहे. श्रीरामपूर येथील वॉर्ड नंबर 2 बजरंग चौकात तिचं माहेर आहे. शबनम शेख यांचा विवाह अहिल्यानगर येथील शाहरुख शेख यांच्याशी करण्यात आला. लग्नात 1 लाख रुपये हुंडा, सोन्याची अंगठी, सोन्याचं लॉकेट दिलं होतं, तरीही हा त्रास होत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात गाजलेल्या सिस्पे ट्रेंड्स, इन्फिनाइट बीकन कंपन्यांच्या बहुचर्चित गुंतवणूक घोटाळ्यानं संपूर्ण राज्यात आर्थिक जगतात खळबळ उडवली आहे. काही महिन्यांपूर्वीपर्यंत सुरक्षित गुंतवणूक आणि मोठा परतावा अशा गोड भाषेत चाललेलं हे व्यवहार आता हजारो नागरिकांच्या डोळ्यांत अश्रू आणि मनात निराशा घेऊन थांबले आहेत. परंतु पोलिसांनी सुरू केलेल्या निर्णायक कारवाईमुळे गुंतवणूकदारांना आता आशेचा एक छोटासा पण ठोस किरण दिसू लागला आहे. तपासाच्या दरम्यान पोलिसांनी या प्रकरणाचा मनी ट्रेल शोधण्यासाठी तांत्रिक तपास सुरू केला. विविध बँक खात्यांमधील व्यवहारांचा सखोल मागोवा घेताना पोलिसांना अगस्त मिश्रा आणि त्यांच्याशी संबंधित लोकांच्या खात्यात सुमारे 50 कोटी रुपयांची रक्कम आढळली. पोलिसांनी तत्काळ या रकमेवर कारवाई करत ती गोठवली आहे. या कारवाईनंतर हजारो गुंतवणूकदारांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. शेवगाव तालुक्यातील आव्हाने इथं मध्यरात्री घडलेल्या एका धक्कादायक घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. अज्ञात समाजकंटकांनी साई गणेश किराणा सुपर मार्केट आणि त्यालगतच्या गोडाऊनला पेट्रोल ओतून आग लावल्याची घटना घडली आहे. ही घटना रात्री सुमारे 2च्या सुमारास घडली. पहाटे 5 वाजेच्या सुमारास दुकानातून धुराचे लोट उठताना दिसल्यानं आसपासच्या ग्रामस्थांनी गावातील नागरिकांना आणि पोलिसांना माहिती दिली आहे. गावकऱ्यांच्या आणि पोलिसांच्या संयुक्त प्रयत्नांनंतर आग नियंत्रणात आणण्यात यश आलं. मात्र तोपर्यंत संपूर्ण दुकान आणि गोडाऊन जळून खाक झालं होतं. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी सांगितलं की आग लावल्यानं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे.
सीसीटीव्ही फुटेज आणि परिसरातील साक्ष्यांची तपासणी सुरू असून अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी मोहीम हाती घेतली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे 3 आरोपी हे सर्व कृत्य करताना दिसून येत आहेत. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर अशी दुर्दैवी घटना घडल्यानं आव्हाने आणि परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट आहे. नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे आरोपींना तातडीनं अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. संपूर्ण घटनेमुळे आव्हाने गावात चिंतेचं वातावरण पसरलं असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
दिवाळी सीझनमध्ये, ऐन सीझनमध्ये एक तीन अज्ञात व्यक्तींना येऊन पेट्रोल टाकून पेटवून दिलेले आहे. त्याचा मला न्याय भेटला पाहिजे आणि त्या अज्ञात व्यक्तीला कठोर कठोर कायदा शिक्षा झाली पाहिजे. का अज्ञात आज मला आज माझी दुकान पेटवली, उद्या मला येऊन नाही पेटवते, ही माझी सगळ्या नम्र विनंती आहे.
आपलं दुकानबरोबर गोडाऊन पण पेटवण्यात आलं.
दुकानबरोबर गोडाऊन पण पेटवण्यात आलं.
गोडाऊनमध्ये अंदाजे किती माल असेल?
अंदाजे तरी 70-80 लाख रुपयाचा माल गोडामध्ये आहे आणि दिवाळीच्या सीझनमध्ये माल भरवलेला होता आणि दिवाळी चालू व्हायचं तर माल दुकान पेटवून दिले.
हे जाणीवपूर्वक हेतू.
हे जाणीवपूर्वक केलेलं आहे.
या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.